इयत्ता चौथी, विषय मराठी बालभारती, घटक मला शिकायचंय. अध्ययन निष्पत्ती झिरो चार झिरो एक झिरो पाच. विविध प्रकारचे साहित्य यांमध्ये आलेल्या नैसर्गिक, सामाजिक तसेच इतर बाबी संवेदनशीलतेने समजून घेऊन त्यावर चर्चा करतात. स्त्री शिक्षणाचे प्रणेते ज्योतिबा फुले व त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांना म्हणतात, कारण त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यात सुरू केली. पण आजही ग्रामीण समाज मुलींच्या शिक्षणाच्या बाबतीत उदासीन आहे. गरिबी, अज्ञान, घरकाम अशा विविध कारणामुळे मुलींना शिक्षणापासून आजही वंचित ठेवतात. खानदेशातील एका गावामध्ये सखाराम, त्याची पत्नी सुलभा, मुलगी स्नेहा, मुलगा पिंटू राहत होते. सखाराम व सुलभा दिवसभर मजुरी करायचे. त्यांची मुलगी स्नेहा खूप अभ्यासू व कष्टाळू होती. गावात चौथीच्या पुढे वर्ग नसल्यामुळे वडील आपल्याला परगावी शिक्षणासाठी पाठवतील की नाही याच विचारात स्नेहा असायची. स्नेहाची मैत्रीण बबली शिक्षणासाठी शेजारच्या गावी जाणार होती. एके दिवशी सखाराम व सुलभा शेतावरून आल्यानंतर त्यांना स्नेहा कुठेही दिसली नाही. सुलभाने लगेच स्नेहा, स्नेहा म्हणून हाका मारल्या. एका कोपऱ्यात स्नेहा रडत बसली होती. रडलेल्या आवाजात स्नेहा बोलू लागली. वर्गामधल्या बबलीनं पाचवीमा नाव टाकाई गय, मन्हबी नाव टाका पाचवीमा, माले शिकू द्या न. तेवढ्यात सखाराम तिथे आला. स्नेहा, तुले चौथीलोक शिकाडं, आते आणखीन पुढे शिकीसन काय करशील तू? आपली परिस्थिती अशी गरिबीनी, आते शाय बंद. स्नेहाला चौथीच्या पुढे शिकवायचे नाही हा सखारामचा निर्णय पक्काच होता.
स्नेहाला तिचे बाबा पुढे शिकवणार नाहीत असं मुख्याध्यापकांना समजलं. मुख्याध्यापक सरपंचांना घेऊन सखारामच्या घरी आले. सरपंच अचानक आपल्या घरी आलेले पाहून सखारामला अचंबा वाटला. कायद्याप्रमाणे मुलीला शिकवावंच लागेल. तुझी कोणतीही अडचण असली तरी आपण ती सोडवू, सरपंच सखारामला म्हणाले. सखाभाऊ, तुमची लेक हुशार आहे. तिला पुढे शिकवा, स्वावलंबी बनू द्या, मुख्याध्यापक पोटतिडकीने बोलू लागले. अरे सखा, तुम्ही पोरगी एवढीच मननी बबली, तिले बी मी धाडणार शे ना पाचवी इयत्तामा, सरपंच सखारामला समजावू लागले. सखाराम विचारमग्न झाला होता. खरं सांग सखा, तुन्हा पिंटूले पाचवीमा धाडशीनच ना? मग पोरीगीना बाबत असा भेद कसाले? सरपंच म्हणाले. तुम्हाला माहीत आहे का आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कोण आहे? एक महिलाच आहे. आता कित्येक डॉक्टर, वकील, इंजिनियर या महिलाच आहेत, मुख्याध्यापक म्हणाले. सखारामला आता सर्व पटलं होतं. अपुरं शिक्षण नको, आते मी पोरीला शाळेत पाठीन, सखाराम म्हणाला. सर्वांना खूप खूप आनंद झाला होता. स्नेहाचा चेहरा तर आनंदाने खूप फुलला होता. शब्दार्थ. पाचवीमा म्हणजे पाचवीला, माले म्हणजे मला, संभाय म्हणजे सांभाळ, शिकीसन म्हणजे शिकून, अचंबा म्हणजे आश्चर्य, शे ना म्हणजे आहे ना, तुन्ही म्हणजे तुम्ही, मन्ना म्हणजे माझ्या. वाक्प्रचार अर्थ सांगा. अ. चिंतेत पडणे. आ. अचंबा वाटणे. ई. गहिवरून येणे. इ. डोळे पाणावणे. उ. पोटतिडकीने बोलणे. ऊ. रक्ताचे पाणी करणे.